DNA news Nashik, शोध सत्याचा.
अपना भिडू, अपना भिडू, अपना भिडू. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
प्रहार संघटनेचे चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जोरदार आंदोलन, मुंबई आग्रा महामार्ग ठप्प. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटनेच्या वतीनं आज मुंबई आग्रा महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं असून शेतकऱ्यांनी संतप्तपणे सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. शासनानं सत्तेवर येताना शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र सरकार स्थापन होऊन 7-8 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. यावर्षी कांद्याच्या भावात मोठी घसरण झाली आहे. मागील महिन्यात मिळालेले 2200 दर आता केवळ 1457 इतका राहिले. उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाला. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकरी एकजुटीचा विजय असो, बच्चूभाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात हजारो शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला आणि त्यांचं नेतृत्व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते करत होते. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी चांदवड पोलीस ठाण्याचे PI Kailas वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
लागलंय का? इकडे लक्ष आहे का तुमचं? ज्याचं ज्याचं लक्ष असेल त्याने हा प्रश्नाचं उत्तर द्या. आपल्याला या ठिकाणी या रस्त्यावरती येऊन हा रस्ता अडवायचं पाप कुणा केला? हे देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने केलं. कबूल केलं ना त्यांनी? देऊन टाकावं ना. कबूल नव्हतं केलं आम्ही शक्तीपीठ मार्ग तुम्ही आम्हाला आम्हाला नाही त्या शक्तीपीठाची गरज. कबूल जे केलं तुम्ही देत नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी येतो. अनेक जण बोलतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी का म्हणून द्यायची? शेतकऱ्यांना लुटता म्हणून कर्जमाफी द्यायची. याच भागातलं एकच उदाहरण देतो. कांद्याचं काय, कांद्याचे बाजारभाव 22-23 रुपये कांद्याचे बाजारभाव मागच्या महिन्यात चालू होते. खंडू चालू होते का नव्हते? 22-23 रुपये बाजार चालू असताना या सरकारनं आपली कळ काढली. कुणाच्या लक्षात आली? नाफेड आणि NCCF ने बाजारभाव ठरवले. वाणिज्य मंत्रालयाच्या, केंद्रीय वाणिज्य मंत्रालयाच्या विभागानं ते त्या ठिकाणी प्रदर्शित केले. काय बाजार प्रदर्शित केले? गोसावी साहेब, तुम्ही पत्रकारिता आहात. कोरे साहेब, तुम्ही आहात. शेख साहेब, तुम्ही आहात. काय बाजारभाव त्यांनी प्रदर्शित केले? 1457 रुपयाचे बाजारभाव. किती बाजारभाव आहे?
एका बाजूला 2200 रुपये होलसेल मार्केटमध्ये बाजारभाव आहे, एका बाजूला 1457 रुपये आहे. आत्महत्या रेकॉर्डवर गेल्या गेल्या. एवढ्या मोठ्या समुदायाचं त्या ठिकाणी असलेलं योगदान लक्षात न घेतल्यामुळं आज तागायत आत्महत्या चालू आहे आणि त्याची चेष्टा चालू आहे. याच कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन भाजपचे स्टार प्रचारक, आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सगळ्या पत्रकारांना तो टून आठवत असेल. काय बोलले की शेतकऱ्यांनो, तुम्ही इथला लोकप्रतिनिधी सगळ्यात जास्त मतांनी आम्हाला निवडून द्या, तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी 7/12 कोरा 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 सरसकट कर्जमाफी देऊ असं बोलले होते. बोलले होते का नव्हते बोलले? इथंच बोलले नाही, जिथे जिथे सहानुभूतीनं त्या ठिकाणी आशाभूत नजरेनं शेतकरी यांच्या सभांकडे पाहतो त्या प्रत्येक सभेमध्ये बोलले, प्रत्येकाला उद्देशून बोलले, प्रत्येक टीव्ही चॅनेलवर आलं, प्रत्येक पेपरात आलं, 7-12 कोरा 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 कोरा. त्यांची ही विद्वत्ता कुठे गेली? तुमच्याकडे 7-12 कोराचं वचन होतं आणि तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी शक्तीपीठ नावाचा महामार्ग देताय. अरे तुमच्या आयुष्यातलं जे पीठ आहे ते बाजरीचं असेल, ज्वारीचं असेल, तेच शक्तीपीठ नाही का? हे तुमच्या ध्यानात कसं येत नाही? हे मुख्यमंत्र्यांनो, हे सरकारांनो, का म्हणून आमचा रक्त पिता? महात्मा ज्योतिबा फुलेंनी असूलमध्ये लिहून ठेवलंय की तुम्ही कलम कसाई आहात आणि खरंच ते कलम कसाई आहे. कबूल केलं काय आणि देता काय? मग 6, 7, 8 महिने झाले, पहिलं सेशन झालं, कुणी त्याबद्दल शब्द उच्चारायला तयार नाही. मात्र शेतकरी, शेतमजूर आणि
Anand Badode, DNA news, Chandwad.